हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla कोकणमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, कोकण म्हणजे सुखाचं स्वर्ग आणि सहा ऋतूंचे सहा सोहळे जे असतात ते प्रत्येक सोहळे प्रत्येक ऋतूनुसार हे कोकणात दिसत असतात. आता मार्च महिनो उजाडलो हा. चैतन्य मी आज चाललाव. खूप दिवसांनी चैतन हा, चैतनची 10वीची परीक्षा चालू आहे, त्याचा अभ्यास करता. तर मार्च महिनो उजाडलो आणि आता होळी येत, त्याच्यानंतर आपलं गुढीपाडवो येत. तर ह्या ऋतूच्या सोहळ्यात एक फूल महत्त्वाचा प्रामुख्याने कोकणातली आठवण, कोकणाच्या मुख्य जे महामार्ग आहेत त्याच्यावर देखील या ठिकाणची लोकं त्याचे हार करून विकताना दिसतात. आणि हे गजऱ्याप्रमाणे जे हार असतात खूप प्रचंड मागणी असतात. छोटंसं हाराची देखील किंमत जास्त असतात, कारण तेका मेहनत देखील तेवढीच असतं. तर ह्या फूल म्हणजे सुरुंगीचा फूल, परफ्यूम बनवणे किंवा इतर उद्योगात जे का अगरबत्ती उद्योग असतील, सुवासिक द्रव्य ज्याची बनवली जातात, अशा उद्योगात ह्या फुलाची मोठ्या प्रमाणात मागणी असता. तब्बल 400 ते 500 रुपये किलो स्थानिक बाजारात घेतला जातात. त्याच्या पुढचं मूल्य किती वाढत असतं त्याचा हिशोबच नाही. तर ह्या आपण बघू आता. आणि माझ्या मागे आता आपण इलाव त्या रस्त्यावरच छोटासा ह्या सुरंगीचा झाड हा. वेळोवेळी होणाऱ्या रस्त्याच्या कामामुळे तेका तोडला जाता, परंतु आज देखील त्याच्यावर फुला येतात. आणि ही फुला पानांच्या शेवटाच्या बुंद्या पानाच्या शेवटाक न येता फांदी केली जातात. तर बघूया कशी येतात ती. तर या सुरुंगीचा झाड हा, खालचे त्याचे फांदे तोडल्यामुळे खाली फुला नाहीत, पण वरती बघितलास तर गुच्छान फुला येतात. ही बघा फांदी एक जिकडे तिकडे अशी फुला इली आहेत. खूप सारे कळे असतात आणि हे कळे काढून सुकवले जातात. आपल्या देवगडमध्ये एवढे मोठ्या प्रमाणात जरी शेतीकडे ह्या लक्ष दिलेलो नसलो तरी कुडाळ साईडला, सावंतवाडी साईडला वगैरे खूप मोठ्या प्रमाणात ही झाडं जोपासली जातात आणि ह्यांची खरेदी विक्री देखील होतात या फुलांची वगैरे. आपल्या इकडे कोण काढत पण नाही. तुम्ही बघू शकता फुल जमिनीवर अशी फुलांचं सगळीकडे सडो पडलो हा. तर अशा प्रकारे फांदीवर चुमडे चुमडे असे झुपके हे कळे येतात आणि ह्याची फुला फुलतात. ह्या पूर्ण फुललेला फुल, फुला दोन वेळा फुलतात, सकाळी आणि संध्याकाळी. ही सकाळी फुललेली फुलं आहेत. आपण काल जो व्हिडिओ केलो चाफ्याचो, सेम तशीच फुलं असतात, पण ही लहान असतात. तर ह्यो उद्या फुलणारो फुल कळो हा, कळो जो फुलणारो असता तो असो ॲटोमॅटिक फुटता आणि फुटल्यानंतर ह्यो असो असता. तर ता सुरुंगीचा जा झाड आता लहान हा, आपण मोठ्या झाडाकडे जाऊया. ह्यो आमच्या खोदकीचो फणस. खोदकीचो म्हणजे पूर्वी खोदकी केली जायची, आम्ही खोत गावचे.
ज्याची वर्सल असतात त्यांना ह्या फणसाचे फणस काढायचे असो विषय असायचो, पण आता आम्ही कोणही काढतो. फणस धरलेत, रसाळ फणस. ह्या एक झाड आहे सुरुंगीचा, विशालचा, पण त्याका सध्या काय कोण बघत नसल्यामुळे भिडसावून टाकले नाही. पुढे आमची स्वतःची आहे, तिकडे जाऊया. ही जी सुरंगीची फुलं असतात ती सकाळी फुलतात आणि संध्याकाळी ह्या कळ्याप्रमाण त्यांचा वरचा जो आवरण असता ता फुटला जाता आणि देठ तोडून त्या आवरणातच देठाप्रमाणे ते पाकळी दोन दुमडून त्याच्यात ओवून हिची माळ केली जाता, हार केले जातात किंवा गजरे केले जातात. त्यासाठी शक्यतो संध्याकाळच्या वेळी हे सुरुंगा काढली जातात. दम लागलो. तर संध्याकाळ खूप होईत म्हणून आपण लगेचच झाडावर चढलाव आणि जेवढे आपल्या शक्य तेवढं लवकरात लवकर काढू भेटतील तेवढे जास्तीत जास्त कळे काढण्याचा प्रयत्न करतो. आपल्याबरोबर सानू, चैतना, समीरा. तर आपल्या शक्य तेवढे लवकरात लवकर जेवढे जमतील तेवढे कळे काढूचे आहेत. साधारण झाडाक खूप सारे फांदे असतात, त्यामुळे चढाक एकदम सोपे असतात या झाड. हे बघा, असे शिडी लावल्याप्रमाणे चढता येतं. एखाद्या झाडाक आपण शिडी लावून जसे शिडीवर पाय देत चालतो तसे. साधारण आपली कोकमची म्हणजे रतांब्याची झाडं असतात तसाच या झाड असता. खाली चैतन काढता, त्याच्या खाली सानू बघता प्रयत्न करून, आणि सगळ्यात वरती मी आहे. खूप दिवस झाले फुला येऊसाठी, ही फुला येऊन गेली आणि ही बघितलात तर या ठिकाणी सकाळी फुललेली फुला मावळली आहेत. ही उद्यासाठी फुलासाठी सज्ज झाली आहेत. आणि हे कळे एकदा कळे येऊ लागले, तांबूस रंगाचे कळे येतात आणि कालांतरान ह्या झाड जा असा पूर्ण बहरता, खूप सुंदर वाटता. झाडाक जणू काही वेणी घातलेली आहे असं चित्र दिसता. आधी काढतंय मग तुमच्याबरोबर बोलतंय. तर असे फुटलेले जे कळे असतात ते तेवढे तेवढे काढूचे आहेत. फुला काढताना एवढं कंटाळा येता की आपण किती पण छोटी पिशवी आणली असली तरी ती भरता भरत नाही. आणि एकदा काय गजरे तयार झाले की घरातली माणसं असतात त्यांची ह्या गजऱ्यांसाठी भांडणं चालू होतात. सदाहरित वनापैकी एक झाडा कायम कधीही बघितलं तरी ह्या हिरव्यागार असता, लाकूड देखील टणक असता आणि चांगला असता. फुलं तर भारी इथं घन होत, फुला काढूक पण मजा येता, पण साठत नाहीत लवकर लवकर म्हणून कंटाळा येता.
काळोख पडलो हा आणि आता ही फुला साधारण अशी दिसाक लागली. खंय खंय जे कळे होते ते फुलाक लागले आहेत. असा सुरंगीचा झाड रात्रीच्या वेळी दिसता. अजून पूर्ण रात्री जरी झाली नसली, शेत फुला सगळीकडे. घामाघूम झाला. स्ट्रीट लाईटचं लाईटी पण चालू झाली, म्हणजे 6:30 वाजून 7 वाजले असतील. आणि हे एवढे सारे कळे आपल्याला भेटले आहेत. साधारण एक हार तर नक्की होईल. तर असे कधी काढचे असतात. चला आता हार कसं करतो तो बघूया. घरात आधी खूप दिवसांनी सासू इली आहे म्हणून सासू एक आवडतात म्हणून आणले. आता सासू गजरो करणार होय ना?
कसं सुवानी सुट.
सासू खुशच झाली फुला बघून. तर इकडे बाय पण कामाक लागला आणि कस्तुरी तिकडे बाय पण कामाक लागला. बाय काय करतेस? काय करतेस?
असं करते.
देठ मोडून देता. तर असं कळो जसं त्याचो देठ आधी पहिलं मोडून टाकायचो आणि त्याच्या बाजूक दोन पाकळ्यांचा जा आवरण असतं संरक्षण देण्यासाठी कळ्याक, तर असं बाजूक करायचं आणि त्याच्यात नंतर असे करून ते ओव घ्यायचे. इकडे सासूबाई ओवता. नंतर तो गजरो असो असो वाढत जाणार. दाखव.
आपली ही अवस्था आहे, उद्या बिचाऱ्या नंदिनी आणि काव्याचं काय झालं असेल?
तर अशा प्रकारे हे दोन गजरे तयार झाले आहेत सुरंगीच्या फुलांचे. आता हे छोटे छोट्या अंड्यांसारखे जरी दिसत असले तरी उद्या हे फुलणार. आणि आताच एवढं खूप सुगंध येऊ लागलो हा. काही ठिकाणी बघितलं तर फूल उमालताना दिसतं हळूहळू. तर अशा प्रकारे हे गजरे बनवले जातात. हे जर आपण घरगुती बनवणार म्हणून थोडे मोठे बनवले, पण याहीपेक्षा गजरे जरा छोटे असतात. आणि एका गजऱ्याची किंमत आताशी बाजारभावाप्रमाणे गेल्या वर्षी आपण घेतलेले ते 80 रुपयांनी घेतलेले, यावर्षी साधारण 100 रुपयाच्या दरात असलेले. आणि कस्तुरी करताना एवढा कंटाळा की ता म्हणायला लागला मी जर ह्यो गजरो विकले तर 200 रुपयाकच विकीन. म्हणजे एवढे यामागे कष्ट आहेत. रस्त्यावर जेव्हा असे हे गजरे घेऊन उभी राहतात माणसा, तेव्हा आपल्या तेव्हा जी किंमत सांगतात ती आपण खूप कमी करून एखाद्यानं 80 सांगितले तर 150 रुपयाक दोन दे किंवा तो 50 रुपयाकच दे, अशी मागणी जेव्हा करता तेव्हा त्यामागच्या कष्टाचा आपण विचार करत नाही. तर तुम्ही कधी पुन्हा कोकणात खंयी प्रवास करताना तुमका अशा गजरे किंवा इतर कसल्या फुलांचे गजरे करताना रस्त्यावर लहान मुलं किंवा इतर महिला दिसली तर बार्गेनिंग न करता ते गजरे घ्यावा. ह्याच्या मागचा कारण असा की ती जी माणसं असतात ती तुमचे पैसे कमावण्यासाठी नाही तर पोट भरण्यासाठी, त्या जीवन जगण्यासाठी तो व्यवसाय करत असतात आणि त्या ठिकाणी तुम्ही बार्गेनिंग करू नको. पूर्वीच्या काळात हे गजरे सुकले तरी सुकवून ठेवून देखील वापरता येतात, परंतु सुकले तर ते आपण जी विकणार किलोवर फुला त्याच्यात जरी घातले तरी चालायचे. अशा प्रकारचे सुरंगाचो गजरो उद्या फुलल्यावर पण फोटो दाखवीन. कसं वाटलो नक्की कळवा. तर दोन गजऱ्यापैकी एक गजरो घेतलंय, कारण कस्तुरीची आई एक मारणार आणि एक मामीक देऊया. मामी खूप सारी फुलं मी पहिलं द्यायचं आहे. आता मामी देखील खंय जात नाही आणि मी देखील फुलं काढत नाही. चला जाऊया. पूर्वी माका एखादा फुलाचं झाड दिसला की मी घरी आणायचे, ती लावायचे. खूप सारी फुलं झाडं होती आणि दररोज एखादा तरी फुल नेऊन मी मामीक द्यायचं आहे. आता कामाच्या व्यापात देऊ भेटत नाही. आज देऊन बघूया मामी किती खुश होता ती. चला आता वाडीतील आहे खाली आमच्या जुन्या घराजवळ. हे आमचं जुना घर आहे इकडे. मामी बडबडटा काहीतरी.
काय करतो?
जो व्हिडिओ करतोय व्हिडिओ, तुका गिफ्ट आणलंय मी.
हा?
गिफ्ट आणलंय, गिफ्ट बॅट. काय असं सांग बघूया.
माका आणलं?
हां, काय असतात?
खाऊचा असात.
नाही.
मग साडी.
दुसरा काय असतात? साडी नाही, तुझ्या आवडीचा.
मागीर का?
काय असतात सांग.
माझ्या आवडीचा.
अंदाज. पूर्वी द्यायचंय तुका पण हली हली देवक भेटत नाही.
कुर्ल्यो.
कुर्ल्यो खावचा नाही.
मग
काय असा सांग अंदाज तुझो.
कुर्ले मासे, बाकी तू काय आता आंबे होत.
आंबे पण नाही.
मग
खावचा नाही पण तुका आवडता. हली दिलंय नाही तुका 10 एक वर्षा.
10 एक वर्षा.
हा.
मग कसं आठवत माका?
कुर्ल्यो मासे मटण सगळा 10 एक वर्षात दिलेला.
हं.
मग काय दिलंय नाही मी तुका? पूर्वी दररोज द्यायचंय.
पण आता काय नाही दिलं, काय तरवला काय खाऊचा?
तुझ्या आवडीचा.
तरी ताच म्हणता हो.
काय हा?
या आवडीचा बाळूचा.
<laughs>
हे कोणी दिल्या?
आणलंय तो आता.
इकत आणलं.
शे फुला काढलंय.
आवडीचा म्हणजे काय या खाऊचा नाही, माळूचा तरी म्हणायचा.
<laughs> मग तुका आवडत नाही?
रे फुल म्हणायचा तरी मग मी सांगा आणि खाऊचा माका.
<laughs> फुल म्हटल्यावर लगेच वळखणार.
बारक्याचं फोटो काढलं दाखव.
अरे बारक्याचं फोटो आता थांब बघते काय. तर अशा प्रकारे ह्यो सकाळी गजरो मारलो होतो. माका सकाळी ह्याचो व्हिडिओ बनवू भेटलो नाही, पण अशा प्रकारे दुसऱ्या दिवशी ह्यो गजरो तयार होता आणि ह्यो 3-4 दिवस जरी माळलात तरी तसोच राहता. तर कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.